केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिल्याच्या नंतर कुठल्याही भाषेला केंद्र सरकार दरवर्षी साधारणतः 250 ते 300 कोटी रुपये अनुदान हे देत असतं. त्या भाषेचं संवर्धन होण्यासाठी, त्या भाषेचा प्रचार प्रसार होण्यासाठी, त्या भाषेतील साहित्य, ग्रंथ, ग्रंथालय उभारण्यासाठी, त्याचबरोबर त्या भाषाभवन उभारण्यासाठी शासन मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अनुदान देत असतं. ज्या ज्या भाषांना आर्थिक अनुदान प्राप्त होतं, ज्या ज्या भाषांना राजाश्रय प्राप्त होतं, त्या त्या भाषांचा प्रसार आणि प्रचार करण्यामध्ये त्या शासनाला, त्या राज्य शासनाला, त्या भाषा विषयाचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्रोत्साहन मिळू शकतं. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात. त्याचबरोबर अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केल्याच्या नंतर सेंटर ऑफ एक्सलन्स ऑफ स्टडीजच्या माध्यमातून त्या शासनाला त्या भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान प्राप्त होत असतं. त्याचबरोबर अभिजात भाषेला हे प्रत्येक विद्यापीठामध्ये संवर्धन होण्याच्या दृष्टिकोनातून तिथे वेगवेगळे केंद्र उभारले जाऊ शकतात भाषाविषयक अभ्यास करण्यासाठी. त्याचबरोबर प्राचीन साहित्य जे आहे त्या भाषेतील, त्याला अनुवादित करण्यासाठी सुद्धा शासन मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देतं. या दृष्टिकोनातून मराठी भाषेला अभिजात साहित्याचा दर्जा मिळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि शासनाने ते निर्णय घेतलेला आहे.